स्थळ सोलापूर. निमित्त पंतप्रधान मोदींच्या हस्ते विकास कामांचं उद्घाटन. मात्र चर्चा होते उद्धव ठाकरेंची. नेमकं काय घडलं पहा.
उपमुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे, नामदार उद्धव ठाकरे, नामदार उद्धव ठाकरे, नामदार उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे माफ करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. यासह सोलापूरच्या नगर कुंभारीत साकारण्यात आलेल्या रे नगर या गृहनिर्माण प्रकल्पाचं लोकार्पणही करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी केलं. यावेळी नरसय्या आडम यांच्याकडून चुकून उद्धव ठाकरेंचा उपमुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आला.
उपमुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे माफ करा.
ही चूक नरसय्या आडम यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी माफीही मागितली.
क्यों देवेंद्र फडणवीस और उद्धव ठाकरे हमेशा आने से वो मेरे मुंह में बैठा है, मैं माफी चाहता हूं देवेंद्र जी फडणवीस.
मात्र तोपर्यंत त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. नेमकं स्टेजवर काय घडलं एकदा पाहाच.
राज्य के मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे माफ करा. क्यों देवेंद्र फडणवीस और उद्धव ठाकरे हमेशा आने से वो मेरे मुंह में बैठा है, मैं माफी चाहता हूं देवेंद्र जी फडणवीस.